नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा नव्या दामाने मैदानात उतरले असून त्यांनी पक्षबांधणी सुद्धा सुरू केली आहे. अशातच नवी मुंबईमधून एक नवी मोठी बातमी समोर येत आहे. तर ऐरोलीतील शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे आणि त्याचबरोबर नवी मुंबईतील ऐरोलीतील माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. तर शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर मनोज हळदणकर यांनी ऐरोलीतील चांगली ताकद दाखवली होती. तर उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांनी त्यांची ओळख सुद्धा होती. मात्र अचानकच हळदणकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चांगले काम करीत असून मी त्यांच्या कामापासून प्रेरित झालो. आगामी काळात ऐरोलीतील चांगल्या विकास कामाची गरज आहे, त्यामुळे मी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला, अशी प्रतिक्रिया सुद्धा मनोज हळदणकर यांनी दिली आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर येथे भाजपचे तब्बल 16 नगरसेवक हे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निवडणुकीत आम्ही शिंदेच्या शिवसेनेला मदत केली, मात्र त्यांनी आमचे साधे आभारही मानले नाही. उलट आम्हीच महायुतीला मोठा भाऊ असल्याचा दावा केला होता, असं देखील त्यांनी म्हणाले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.